आमचे शेतकरी, आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव बाबू चव्हाण आणि आज आपण आलेलो आहे भिलदरी येथील प्रगतशील शेतकरी कपूरचंद भाऊ यांच्या शेतामध्ये. त्यांनी आपल्या अद्रक पिकासाठी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे ग्रोग्रीन 9 हे खत वापरलेले होतं. तर त्यांना कसे रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडूनच थोडक्यात जाणून घेऊ. भाऊ, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव कपूरचंद गोठवा, मुक्काम भिलदरी, पोस्ट किशोर, जिल्हा संभाजीनगर. मी यांचं खत 4-5 गोण्या वापरलेल्या आहे. अद्रकसाठी बेडवर पहिलेच टाकलेले आहे ग्रोग्रीन 9 आणि जमीन अशी भुसभुशीत करतात ते, स्टंप पण येत आहे आणि मूळ पण वाढत आहे त्यांना आणि अद्रकची क्वालिटी एकदम पिवळापणा येऊच देत नाही ते. काळीशा त्याचं काहीच हे नाही समजा.
हे आपण हे किती बॅगी वापरल्या होत्या आणि आपलं किती क्षेत्र आहे इथं?
इथं 30 गुंठे आहे. 30 गुंठ्यामध्ये 2 गुंठे गेले, समजा 28 गुंठे आहे ती. 28 आर जमीन आहे आणि आता त्याने मला कॅन पण सांगता रिझल्ट आहे तो बघतो आता तो गुंठे काय ते. ते पण
अजून याच्या व्यतिरिक्त काकांनी त्यांच्या मक्का आणि टोमॅटो पिकाला पण आपलं ग्रोग्रीन 9 हे वापरलेलं होतं.
हो. हा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं बघू शकता की ह्या अद्रक पिकामध्ये स्टंप सोबतच जमिनीचा भुसभुशीतपणा हा खूप प्रमाणात वाढलेला आहे आणि अद्रकसाठी भुसभुशीत जमीन ही खूप आवश्यक असते. तसेच इथले जे दुकानदार आहेत किशोरचे आगन मामा, याच्याकडनं त्यांनी ते ग्रोग्रीन 9 हे वापरलेलं होतं.
माझ्या अजून कपूर गुणा गोल्ड नाईनची मी त्यांना गोण्या दिल्या होत्या. त्यांना सांगितलं जमीन भुसभुशीत राहील, ते जमीन त्यांना तिने पण दिल्या आणि मग म्हणजे आजची क्वालिटी पण काही शहरात आहे, स्टंप चांगली निघते त्याच्या.
शेतकरी मित्रांनो, यांनी भाऊंनी आपल्या ग्रोग्रीन 9 चे रिझल्ट बघून आपल्या कंपनीचे दुसरे प्रोडक्ट जे आहे हे एकरी आपल्याला अद्रकसाठी न्यूट्री ग्रो हे आपल्याला एकरी 5 लिटर ह्या हिशोबाने सोडायचे. तर भाऊंनी याचे रिझल्ट, ग्रोग्रीनचे रिझल्ट बघितल्यानंतर न्यूट्री ग्रो हे आज त्यांच्या शेतामध्ये सोडण्यासाठी आणलेलं आहे.
भाऊ, या अद्रकीची लागवड तारीख काय आहे कांद्याची?
8 जून आहे.
धन्यवाद.
नरम लय झाले.
नरम जमीन तेच महत्वाचं आहे ना. अद्रकची ती खांड आहेत ना, त्या खायला थोडंसं जातात. एकदा तुम्ही त्याला फोडलं ना.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.